महिला व बाल विकास विभागातर्फे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांच्याकरिता खूप मोठी अपडेट आलेली आहे. एक शासन निर्णय जारी करण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये काय लिहिलेलं आहे हे सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, 29/5/2025ची ही बातमी आहे. पोषण आहार, पोषण अन्न जे असते, शालेय पोषण अन्न जे असते अंगणवाडीमधील त्यांच्याकरिता, त्याचबरोबर यामध्ये आपल्याला प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे का हे सुद्धा आपण बघणार आहोत. बघा, खूप दिवस झाले की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचा जो प्रोत्साहन भत्ता आहे ऑक्टोबर महिन्यापासूनच त्यांना मिळत नाही आहे. त्यासाठी त्या खूप वाट बघत आहेत. त्याचबरोबर त्यांचं जे पोषण ट्रॅकर ॲपमधील प्रोत्साहन भत्ता असतो तोसुद्धा त्यांना वेळेवर मिळत नाही आहे. तर बघा, मागच्या 2 महिन्यामध्ये 2 महिने उशीर झाल्यानंतर त्यांचं जे मानधन आहे ते त्यांना मिळालं होतं आणि त्यामध्ये प्रोत्साहन भत्ता त्यांना मिळाला नव्हता, फक्त मानधनच मिळालं होतं. तर अशातच आता प्रोत्साहन भत्त्याची वाट त्या बघत आहेत. तर प्रोत्साहन भत्ता त्यांना आता मिळणार आहे का? तर हा जो शासन निर्णय आला आहे यामध्ये नेमकं काय लिहिलेलं आहे, कशाचा हा शासन निर्णय आलेला आहे हे आपण सविस्तर बघणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत हा शासन निर्णय आलेला आहे आणि 2025-26 या आर्थिक वर्षातील निधी वितरण संबंधीचा हा शासन निर्णय आलेला आहे. तर बघा, शासन निर्णय काय आहे हे बघून घेऊया आपण. एकात्मिक बाल विकास सेवा योजना अंतर्गत सर्वसाधारण बाबींच्या खर्चाकरिता सन 2025-2026 या आर्थिक वर्षाकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 2 मधील प्रधान लेखाशीर्ष, उपशीर्ष, उपदिष्टांमध्ये रकाना क्रमांक 3 येथे नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये 83.4928 कोटी, अक्षरी 83,49,28,000 फक्त एवढा निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आणि हे बघा, इथं हे रकाने दिलेले आहेत. तर इथं योजनेचे नाव आहेत, उद्दिष्ट आहे. तर बघा, अर्थसंकल्पित तरतूदसुद्धा दुसऱ्या रकान्यामध्ये तुम्ही बघू शकता आणि वितरित करण्यात येत असलेला निधीसुद्धा किती झालेला आहे हे सुद्धा यामध्ये तुम्हाला दिसत असेल. तर बघा, उद्दिष्ट काय आहे, योजनेचे नाव काय बघा, पोषण आहार सर्वात आधी आहे. अंगणवाडीचा जो पोषण आहार आहे त्याचा जो निधी आहे तो, त्याचबरोबर पोषक अन्न व पेय यांचे वितरण, जसं पोषक जे अन्न असते लहान बाळांसाठी कुपोषण कमी करण्यासाठी जो पोषण आहार किंवा अन्न असतो त्याचासुद्धा इथं निधी आलेला आहे. आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे बघा, विशेष पोषण आहार कार्यक्रम जो असतो राबवण्यात येत असतात, विशेष पोषण आहार कार्यक्रम, त्यासाठीचा सुद्धा निधी उपलब्ध झालेला आहे. तर एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प यांचा जे सर्वसाधारण कार्यक्रम होत असतात किंवा मग सर्वसाधारण त्यांचा जो खर्च होत असतो त्याचा निधीसुद्धा वेळेवर आलेला आहे. आणि सहाय्यक अनुदाने वेतनेतर जे असतात ते सुद्धा या ठिकाणी आलेला आहे निधी. तर बघा 60% जो आहे केंद्र हिस्सा आलेला आहे, त्याचबरोबर 40% जो आहे हा राज्य हिस्सा आलेला आहे. तर अशा प्रकारचा हा शासन निर्णय इथं आलेला आहे. तर इथं बघा दुसऱ्या पेजवर इथं खालच्या साईडला बघूया आपण. हे बघा इथं जे अतिरिक्त राज्य हिस्सा आहे किंवा मग केंद्र हिस्सा आहे हे सुद्धा इथं आलेलं आहे. तर योजना जी आहे एकात्मिक बाल सेवा योजना यांच्या सर्वसाधारण जो खर्च आहे त्याकरिता बघा अतिकालिक भत्ता जो आहे तो मिळालेला आहे. दूरध्वनी, वीज व पाणी शुल्क, देशांतर्गत प्रवास खर्च, कार्यालयीन खर्च, भाडेपट्टी व कर, संगणक खर्च, आहार खर्च, पेट्रोल, तेल व वंगण यांचा खर्च, जाहिरात प्रसिद्धी, सहाय्यक अनुदाने वेतनेतर. तर अशा प्रकारचे हे पूर्ण खर्च जो आहे त्याचा निधी इथं देण्यात आलेला आहे, उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर बघा खाली काय लिहिलं आहे यांनी, आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कार्यवाही करावी. तर बघा हा जो खर्च आहे हा मला वाटतं कार्यालयीन खर्च आहे, कारण की दूरध्वनी, वीज, पाणी, त्याचबरोबर देशांतर्गत प्रवास खर्च, कार्यालयीन खर्च, तर हे सर्व खर्च जे आहेत हे कार्यालयीनसाठीचे जे निधी आहे तो उपलब्ध झालेला आहे. आणि इथं तुम्हाला मी हा जो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे त्याची तारीखसुद्धा दाखवून देतो. बघा एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता 2025-2026 या आर्थिक वर्षातील निधी वितरणसाठी हा जो शासन निर्णय हा काढण्यात आलेला आहे. आणि दिनांक बघू शकता तुम्ही 28 मे 2025चा हा शासन निर्णय इथं काढण्यात आलेला आहे. तर बघा अशा प्रकारे हा शासन निर्णय आलेला आहे. तर बघा यामध्ये प्रोत्साहन भत्त्याबाबत कुठलेही प्रकारचं लिहिलेलं नाही आहे किंवा मग सांगण्यात आलेलं नाही आहे. तर बघा प्रोत्साहन भत्ता खूप दिवसांपासून, खूप महिन्यांपासून अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचा बाकी आहे, परंतु इतरत्र जो खर्च असतो कार्यालयीन खर्च, आता या मागच्याच 2-3 दिवसा अगोदर जे कार्यालयीन कर्मचारी आहेत आणि जे अधिकारी आहेत त्यांचे वेतनसुद्धा करण्यात आलेलं आहे. महिला व बाल विकास विभागातर्फे त्यांना जो वेतन आहे ते सुद्धा देण्यात आलेलं आहे. कर्मचारी आहेत, कार्यालयीन कर्मचारी त्यांचेसुद्धा वेतन देण्यात आलेलं आहे. परंतु प्रोत्साहन भत्त्याबाबत अजूनही काही हालचाल सरकारची दिसत नाही आहे, कारण की प्रोत्साहन भत्त्याला अजून असं समजा कमी जास्त 5-6 महिने होत आलेले आहेत, परंतु तरीही अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांच्या प्रोत्साहन भत्ता त्यांना मिळालेला नाही आहे. बरं, लाडक्या बहीण योजनेचा जो प्रोत्साहन भत्ता होता 50 रुपये प्रति फॉर्मप्रमाणे, तो तर त्यांचा ऑक्टोबर महिन्यापासून बाकी आहेच, परंतु जे पोषण ट्रॅकर ॲपमधील प्रोत्साहन भत्ता आहे आता 2-3 महिन्यापासूनचा, तो सुद्धा त्यांना मिळालेला नाही आहे. फक्त मानधन मिळालेलं आहे, तेही 1-2 महिने उशिरानं. आता तुम्हाला मागच्याच महिन्यात मी सांगितलेलं आहे 15-20 दिवस अगोदरच की तुमचं जे मानधन आहे ते आलेलं आहे. दोन्ही महिन्याचं मानधन एका पाठोपाठ एक आलेलं होतं आणि त्याबद्दलचे व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेले आहेत. जसं GR येतो, शासन निर्णय येतो, तसंच मी तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून कळवत असतो. परंतु त्यामध्ये प्रोत्साहन भत्त्याचा कुठलाही निधी आलेला नव्हता. म्हणजे काय होतं की काही काही GRमध्ये मानधन आणि प्रोत्साहन भत्ता लागोपाठ येत असते, एकाच GRमध्ये येत असतो आणि त्यामध्ये लिहिलेलंसुद्धा असतो की मानधन आणि प्रोत्साहन भत्त्याबद्दलचे जे निधी आहे तो उपलब्ध झालेला आहे आणि त्यांना त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. परंतु आता हा जो 2 महिन्याचा जो विलंब झालेला होता मानधनासाठी, त्या जो GR आलेले होते, जे शासन निर्णय आले होते त्या मानधनाबद्दलचे, त्यामध्ये प्रोत्साहन भत्त्याचा उल्लेख नव्हता. म्हणजे तुमचा प्रोत्साहन भत्ता अजूनही बाकी आहे पोषण ट्रॅकर ॲपचा. तर बघा, अशातच आता हा जो वेतनेतर कर्मचारी आहेत, जसेच की कार्यालयीन कर्मचारी, अधिकारी आहे, यांचे वेतन मोठ्या प्रमाणात असते, जास्त असते. तुमचं जर मानधन आहे पाहिलं तर 13,000 रुपये आणि 7,500 रुपये. परंतु जे अधिकारी असतात, त्याचबरोबर कार्यालयीन कर्मचारी असतात, त्यांचं जर वेतन पाहता तुमच्यापेक्षा जास्त असतो, तर त्यांचा निधी तर उपलब्ध करून दिला आहे सरकारनं, परंतु तुमचा प्रोत्साहन भत्ता तो तुम्हाला देण्यात आलेला नाही आहे. तर बघा, अशा प्रकारे सरकार मायबापनंसुद्धा याची दखल घ्यायला पाहिजे आणि आमच्या जे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आमच्या ज्या बहिणी आहेत त्या फक्त आणि फक्त आपल्या प्रोत्साहन भत्ता आणि आपले जो मानधन मिळतो त्यावरच अवलंबून असतात. त्यांना दुसरं पर्यायी जे खर्चाचं किंवा इन्कमचं जे सोर्स आहे ते कुठलंही नाही आहे. तर सरकारने याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यांचा प्रोत्साहन भत्ता आणि मानधन वेळेवर त्यांना देण्यात आलं पाहिजे, अशी कळकळीची विनंती सरकारला माझी आहे. तर मी याकडे लक्ष देऊन आहे, जसं लवकरात लवकर शासन निर्णय येईल तसंच मी तुम्हाला लवकरात लवकर कळवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.